पनवेल विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सलग तीन वेळचे यशस्वी आमदार प्रशांत ठाकूर यांना लवकरच राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदाचा सन्मान प्राप्त होणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर येत आहे. दानशूर लोकनेते आणि माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचे सुपुत्र असलेले प्रशांत ठाकूर हे आपल्या कार्यक्षम, गतिशील आणि जनसेवेच्या वृत्तीसाठी संपूर्ण मतदारसंघात ओळखले जातात. आमदार प्रशांत ठाकूर यांनी गेल्या काही वर्षांत पनवेलच्या विकासाला नवी दिशा दिली आहे. त्यांच्या अभ्यासू वृत्तीमुळे आणि जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या कार्यपद्धतीमुळे त्यांनी जनसामान्यांचा विश्वास संपादन केला आहे. पक्षाने त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी दिल्यास ते आपल्या विभागाच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच प्रभावी योगदान देतील, असा विश्वास स्थानिक नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये आहे. पनवेल मतदारसंघातील नागरिकांनी या बातमीचे स्वागत केले असून प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघाचा आणि राज्याचा विकास नवी उंची गाठेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनीही ठाकूर यांच्या कार्याची प्रशंसा केली असून त्यांच्या मंत्रिपदाच्या नियुक्तीमुळे पक्षाला आणि सरकारला अधिक बळ मिळेल, असे मानले जात आहे. तर या संभाव्य मंत्रिपदामुळे प्रशांत ठाकूर यांचे राजकीय स्थान अधिक दृढ होणार असून पनवेलसह संपूर्ण राज्याला त्यांच्या नेतृत्वाचा लाभ होईल, यात शंका नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.